आर्या दुर्गा इलेवन संघ मालक संतोष बापरडेकर संतोष बापरडेकर दोनशे एकवन रुपये फरमाईश लांजा उत्पन्न नंतर तो नंतर द्या नंतर द्या त्या बक्षीस तर मंडळी हा आपण अरे श्रावण असा तर मी ऐकवारच आहे ना कसा आहे देणार ना देत जावे घेणार ना घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्याने हात घ्यावे ही नारायण सुरेची कविता आहे की ही दानत असली पाहिजे कुठल्या पण गोष्टीची आता यांचं काय झालं बारी, बारी प्रेमाने मी केली तरी बारी फुलली हसून खेळून केली आता दुसऱ्या बारीला ह्यांच्याकडे ना गाणी नाहीत आता प्रेमाना गाणी बोललोय काय बघा शक्ती फक्त काहीतरी अशी ते बोलले टिंब टिंब बोलले ना टिंब टिंब म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे ह्याच्या पलीकडं या की नाही त्यांचा सांगलाच मोठा ह्या कमरेच्या खालच्या दोन अवयांच्या शिवाय ह्या शाईरांकडं गाणी नाही आता गंमत कशी हे तर एक तर सांगतात दोन मिनटं द्या हे तर एक तर सांगतात की बुवा तुमचा गण माझी मुलगी ऐकते आता इथे पण चार चार पाच पाच वर्षाची लेकरं आली आहेत आमच्या बलराम तांब्याचा पण मुलगा आलाय हे पाच पाच वर्षाची मुलं आहे आता मला सांगा त्यांनी जरी ऐकले शब्द काय त्यांच्यावर बिमेल म्हणजे काय वाटेल सांगा आपण एक जबाबदार शाहीर आहोत शाहीर म्हणजे काय समाज प्रबोधन करणारं शाहीर मला कमी लेखण्यासाठी तुम्ही बोलात की सीतामाई म्हणते काय तोंड्या असा एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय तोंड्या बोलली ह्या शक्तीची ह्या कलगीची लाच त्या हनुमंताने वाचवली तिला शोधून काढली आणि ती कलगीवाली तिला म्हणेल मारुतीला तू काय तोंड्या हा कवी कसा आहे आता तोंडात शब्द लावलं कसा असेल हा कवी वर म्हणतात वर म्हणतात वर म्हणतात ऐका यांची कवी कल्पना सांगतो कवी कल्पना कवी कल्पना तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण काय बोलायचं सांगा दोन शब्द काय तोंड्या आणि टिंब ते त्यांना म्हणायचे हे दोन शब्द मला असले शब्द मुखात आधी आणायचेच नाही त्याच कारण मी घेणार मी घेणार तात्विक वाद आहे तात्विकच घेणार कसं घेतोय बघा आता पहिल्यापासून तुम्ही एक स्केल जरा खाली गा ना मला लाईव्ह एवढं जमलं नाही ना मला रेकॉर्डिंगचा जरा बऱ्यापैकी अनुभव आहे अर्धे हाफ नोट जरा खाली घ्या तुम्ही लय किचाळता अनुभव असा सुरुवात वाटेल गोड वाटेल तुमचा आवाज असा किनार आहे ते किनार म्हणजे थोडी स्केल खाली घेतली हाफ नोट खाली घ्या एक नंबर आवाज वाटेल उघडा पिताळ पडणार भीती हाय तुला धाकाची एक दोनदा सांगून बघी अरे एक दोनदा सांगून बघी नाही ऐकलं तर अरे तो मला आहे मी घडी सांगायची सारखं सारखं नाही बोलायचं एकदाच यायचं इंजेक्शन पण होय होय बाय माझाय संसार आहे कितीला पाहिजे पण सारखं सारखं काय वाय सांगून द्यायला उघड पितळ पडणार चर्चा ऐकून घे लोकांची बरोबर लागली चर्चा ऐकून घे लोकांची झाकली मोठ बघा झाकली मोठ ही सवल खची चर्चा ऐकून घे लोकांची झाकली मुठ सवलखाची

Sawati, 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 एकदा शांत आणि बघा काय माहितीये नागड्यासारखं नागड्या ना राहायचं काहीतरी एक तुलना असते स्वतःची की ह्याने असा वागला म्हणून त्याला वागला हो आपण त्याने सगळे कपडे काढले म्हणून आपण नाही कपडे काढायचे त्याच्यामध्ये पण बघा का लोक एवढी गर्दी करतात मुंबईमध्ये चौदा का बारा का रागल्या कुठे बरं मला या फरमायशात कुठे घाणेराड्या आहेत काहीतरी लोकांना दिलंय प्रत्येक वेळेला वेगळा विषय दिलाय प्रत्येक वेळेला समाज प्रबोधनाचा वेगळा विषय दिला आज सातवी सात बारी आहे सातवी बारीमध्ये सात बाऱ्यांमध्ये समाज प्रबोधनाची सगळी गाणी आज युट्यूबला बरे या फरमाई शकतात किंवा लोक स्टेटस ठेवतात म्हणजे जाणीव आहे आणि तुमची जबाबदारी वाढते अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाणीवत असलं पाहिजे यांना यांना आता पुढच्या वारीचं टेन्शन काय असेल की कांडीचं आणि टिंबटिंबच यांचं शब्द आहे याची जुळवाजुळ करायची आहे मला काय करायचं आहे बा कुठला तरी विषय काढायचा आहे समाज प्रवर्धनाचा विषय काढायचा आहे त्याच्यावर बोलायचं आहे जास्त टेन्शन मला आहे की हे नाही हरकत नाही बरं हे विषय काय करतात दुसऱ्याने कोणीतरी तरी टाकून दिलेले चोकून दिलेले ते उचलायचे आणि त्याच्यावर काहीतरी लिहायचं चाल फक्त आपले लिहायचे राजेश भावा तुमच्या कमी सांगा हे असं सा हस करून घ्यावा ना अरे ते सीतामाई म्हणते मागणाला काय तोंड्या अशा अशोक तो बिचारा आला एवढा लांबना आला जीवाची परवाना केलेली स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लंका जाळली त्याला ती काळतोंड्या म्हणेल म्हणून हे असं कवी टिंबटिंब तसं आणि कवी परशुरामाच्या भूमीत म्हणेल शोमत कोकण अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण बघा अकेश धावडे मनोज शिगम दशरथ गोट्या शिगम तीनशे रुपयाचा पातोशे धन्यवाद आर्या दुर्गा इलेवन संगमालक आलक संतोष बापर्डेकर दोनशे करमाईश तुझी अरे काय बाय होईल इज्जत जाई असे चार लोकात होईल बाजार शहाण्याला शब्दाचा चाल चार लोकच होईल बाजार चार लोकात होईल बाजार शहाण्याला शब्दाचा माय चार लोकात होईल बाजार शहाण्याला शब्दाचा माय चार लोकात लो होईल बाजार you yeah. शपथ घेऊन सांगतो हे जे शब्द आहे त्या शब्दांवरती सात ते आठ गाणी ह्यांच्यासाठीच येईल पण माझी इच्छा नाही इच्छा नाही एकदा एक, एक इंजेक्शन कधीतरी देऊ दे। एकच मी तुम्हाला विनंती करेन हातात मोबाईल आल्यापासून हातात मोबाईल आल्यापासून इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणींकडे पण मोबाईल आहे आपल्याकडे पण आहे ह्या जगात एक रुपया एक रुपया ही कोणी असाच तुम्हाला देत नसतो तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल तुमच्या जीपेला मेसेज येईल तुम्हाला लॉटरी लागले आमचे दहा हजार रुपये तुम्हाला चुकून गेले ते परत करा कायम लक्षात ठेवायचं आपल्या धन्याला आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं एक रुपयाचं म्हणून फसायचं नाही मी कधीच एक रुपया फसणार नाही का फसायला पैसा असायला माझे पैसाच पैसा नाही त्याच्यामुळे आपण काय फसणार नाही ना म्हणून तुम्ही फसू नका ह्या मोबाईल हाय तेवढा चांगला तेवढाच वाईट आहे ह्या गेम रमी सर्कल फमी सर्कल काही हो एक रुपया कधी देणार नाही कोण देतील दे शंभर रुपये एक लाख रुपये परत घेतील फसू नका आपण सगळे कष्ट करायची पोरायत आहेत तुम्ही प्रचंड कष्ट करताना कमवता या फ्रॉड मध्ये फसू नका दोन शब्द तुमच्यासाठी आधी वाटत चा दुनियेत ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रॉड ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय

त्याच्यामध्ये तो नांद तो देवा आपल्या वाणीच त्याचा जीव याची ठेवून या जाणीव आपल्या वाणीच त्याचा जीव याची ठेवून या जाणीव शब्द करून ठेवा त्याच्यामध्ये तुम्ही जो प्रश्न उलगड केला तो मी सांगितलेला आहे की आमची भूमाता गौरव गाथा या ग्रंथात आहे त्यानुसार तो उत्तर नाहीये तर तुमचं उत्तर चुकलेलं आहे विलास मोडक व चंद्रकांत मोडक माऊली याचप्रमाणे शंभर रुपये कोकणाची आठवण ऍडमिन सिद्धेश रामाणे आर्यन गाडे शंभर रुपये विनय शिगम वैभव शिगम शंभर रुपये त्याचप्रमाणे कोकणची आठवण यांचे एक हजार सबस्क्राईबर झाले त्याबद्दल दोनशे पन्नास रुपये तुम्हाला शुभेच्छा आणि सांगाय देऊ क्रिकेट संघ शंभर रुपयांचा पारितोषिक धन्यवाद उंद्रावरी गाणा

thank yeah. you